आवड असली की सवड मिळते आणि याच आवडीचं रूपांतर छंदामध्ये होतं. असाच एक छंद 70 वर्षीय आजोबा प्यारेलाल यांनी जोपासला. प्यारेलाल गुप्ता असं या आजोबांचं नाव असून ते Washim जिल्ह्यातील कारंजा लाड येथील रहिवासी आहेत.
मैं दिनेश प्यारेलाल गुप्ता. आज मेरे पिताजी ने ये जो Museum बहुत कुछ जमा करके रखा है, अनमोल खजाना है. पहले के दौर में जब पिताजी जमा करते तो हमारे को लगता था ये पिताजी क्या कर रहे और ये चीज़ों में हमारे को इंटरेस्ट भी नहीं था. लेकिन जैसा जैसा पता चला कि ये चीज़ें क्या है, जैसा बाहर से पता चला न्यूज़ पे देखते हुए सब इधर से इसका माहिती जैसा हुई, तो आज इतना बड़ा ये खजाना, इतना बड़ा Museum हो गया कि हमारे को हमारे पिताजी का प्राउड फील होता.
त्यांनी 40 वर्षात 2000 पेक्षा जास्त पुरातन वस्तूंचा संग्रह केला आहे. या वस्तूंमुळे आज त्यांचं घर एक ऐतिहासिक संग्रहालय झालं आहे. चला तर मग जाणून घेऊया त्यांचा हा आजवरचा प्रवास.
तर अशा काही काही वस्तू आहेत. आणि एक वस्तू अशी होती, त्या मूर्तीच्या डोळ्यात माणिक होते, ती वस्तू मला घ्यायचीच होती आणि त्याच्यासाठी एक वर्ष त्या माणसाच्या मागे लागून शेवटी मी 900 रुपयात त्या काळच्या 99मध्ये घेतली मूर्ती. त्यावेळी मला कमीत कमी 2-3 लाख रुपये खर्च आला असेल या सर्वासाठी. परंतु आज याची किंमत कोट्यानु रुपये आहे हे मला माहीत आहे.
आपल्याकडे किती वस्तू आहेत अशा?
आज अशा माझ्याकडे 70 मूर्त्या आहे आणि 2500 अशा वेगवेगळ्या वस्तू आहेत जे बिलकुल पाहण्यालायक आहे. 2500पेक्षाही जास्त असतील. त्याच्यात चिनी मातीच्या, मातीच्या, दगडाच्या, पितळी, तांब्याच्या अशा वेगवेगळ्या काचेच्या अशा अशा चांगल्या चांगल्या वस्तू आहेत. आणि हे सर्व मी माझं हे विचार आहे का याचं मोठं संग्रहालय करायचं, कारण हे नृसिंहस्वामी सरस्वतीचं मंदिर आहे. इथं दुरून दुरून लोक दर्शनाला येतात आणि ते हे संग्रह पाहून त्यांनाही आनंद यावा आणि इतिहास आपला जोपासल्या जावा आणि ऐतिहासिक गोष्ट, कारंजा ऐतिहासिक गाव आहे आणि हा ऐतिहासिक Museum इथं व्हावा ही माझी उत्कट इच्छा आहे. त्यासाठी जर कोणी आता माझ्यासमोर आला आणि त्यांनी मदत केली तर संग्रहालय मोठा होऊ शकते, आणखीन वाढू शकते.
अशा प्रकारे आपली आवड जपत गेल्या 40 वर्षात प्यारेलाल यांनी अनेक पुरातन वस्तूंचा अनमोल ठेवा आपल्या घरात संग्रहित करून ठेवला आहे.